नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या महिन्यातील सर्वात मोठे मैदान येत्या 23 तारखेला श्री मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त कराड उत्तम केसरी हे मैदान होणार आहे. आणि मागच्या वर्षी या मैदानात पैलवान सचिन चव्हाण यांचा रायफल 8181 आणि बालूशेठ पाटील यांचा पक्षा यांनी प्रथम क्रमांक केला होता. तसेच यावर्षी या मैदानात कराड उत्तम केसरीचा मानकरी कोण होईल अशी प्रेक्षकांना आतुरता लागली आहे. मित्रांनो, या मैदानाचं बक्षीस स्वरूप खूप मोठं आहे आणि गटालासुद्धा, गटपासालासुद्धा 4000 रुपये असं बक्षीस आहे आणि प्रथम क्रमांकाला 3 लाख रुपये असं मोठं असं बक्षीस आहे. त्याच्यामुळे या मैदानात सर्व टॉपचे पैरे होणार आहे. तर सध्या चर्चेत असलेले नंदी mathur आणि बकासूर यांचे पैरे चला आता आपण पुढे बघू. मित्रांनो, 2 दिवसापूर्वी चांग भलं बैलगाडा शर्यत या चॅनलवरती रणजित nimbalkar sir यांची मुलाखत झाली आणि त्या मुलाखतीत त्यांनी असं सांगितलं आहे की येत्या 23 तारखेला mathur आणि लखन पळू शकतो. त्यांनी 100% तर सांगितलं नाही, परंतु मित्रांनो ते राहुलदा पाटील यांचे खास मित्र आहेत आणि mathur पण एक प्रकारे त्यांचाच नंदी आहे. त्याच्यामुळे कदाचित या 23 तारखेला mathur आणि लखन पळायची चर्चासुद्धा भरपूर आहे. आणि मित्रांनो, सध्या बिंजोडचा बादशाह mathur एका वेगळ्या स्पीडमध्ये पळतोय. कोरेगाव हिंदकेसरीला मथुरने गटपास व सेमी खूप अंतराने केला होता आणि फायनलला जर त्याला थोडी पाखऱ्याची साथ भेटली असती तर त्याने कोरेगाव हिंदकेसरीचा किताब पण पटकावला असता. पण पाखऱ्यासुद्धा त्याच्या स्पीडप्रमाणे खूप चांगला पळाला. आणि मित्रांनो, लखनबद्दल आपण बोलू तेवढं कमीच आहे, कारण संभाजीनगरच्या आनबान शान शंकरपट गाजून बसलाय. आणि मित्रांनो, आता घाटावरती सुद्धा तो फायनल जरी मारले तरी खूप अंतराने मारतोय. त्याच्यामुळे मित्रांनो, mathur आणि लखन जर सोबत पळाले तर खूपच गाडीला स्पीड लागेल. तर मित्रांनो, मला तरी वाटतंय की हा पायरा बहुतेक फिक्स झाला आहे. चला तर आता आपण बघूया सप्त हिंदकेसरी बकासूरचा पायरा कोण असेल ते. मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूर, ज्या दिवशी बकासूरला बैल पुरतो त्या दिवशी त्या मैदानात फायनलचा गुलाल तर फिक्स असतो, पण त्या मैदानात बकासूर एक नंबरचा मानकरीसुद्धा होतं असं आपण भरपूर मैदानात अनुभवलं आहे. तर मित्रांनो, लोकांना उत्सुकता असते की बकासूरचा पायरा नक्की येणाऱ्या कराड केसरी मैदानात कोण असेल, तर बकासूरचा पायरा 3 नंदींसोबत होऊ शकतो आणि सगळीकडे या 3 नंदींची चर्चा चालली आहे. चला तर बघूया हे 3 नंदी कोण कोण आहेत ते. तर मित्रांनो, पहिलाच नंदी आहे तो शंकरपट गाजून बसलेला आणि लखनसोबत पायऱ्यामध्ये भरपूर वेळा पळणारा देवाबाई. मित्रांनो, देवाबाईचं सुद्धा स्पीड भरपूर आहे आणि मित्रांनो, बकासूर आणि देवाबाई हे समीकरण जुळलं तर मित्रांनो गाडीला खूप स्पीड लागेल. त्याच्यामुळे देवाबाई आणि बकासूर हा पायरा कराड केसरीला पळेल अशी चर्चा चालू आहे मित्रांनो. तर दुसरा नंदी आहे महाराष्ट्र केसरी शिरसवडीकरांची रायफल 9738. मित्रांनो, बकासूरसोबत आपल्याला रायफल खूप वेळा दिसतो आणि जेव्हा जेव्हा हे नंदी पळतात त्यावेळी फायनलमध्ये असतात आणि प्रथम क्रमांकाचे मानकरीसुद्धा भरपूर वेळा ठरलेत. त्याच्यामुळे रायफल सोबत बकासूरचा पायरा होईल अशी सुद्धा चर्चा चालू आहे. आणि मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल आणि बकासूर खूप मैदानात पळाले आहेत, त्याच्यामुळे मोठ्या मैदानात ही सुद्धा जोडी आपल्याला पळताना दिसू शकते. तर मित्रांनो, तिसरा नंदी आहे तो संभाजीनगरचा अर्जुन. मित्रांनो, सध्याच झालेल्या निमसोड मैदानात रितसर 3 फेरे पळून तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलेला अर्जुन सध्या फुल फॉर्ममध्ये आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, बकासूरसोबत अर्जुनचा पायरा ही चर्चा सध्या महाराष्ट्रात खूप चालू आहे आणि जिथे जिथे mathur आणि लखन पळणार अशा व्हिडिओ इंस्टाग्रामला व्हायरल होते, त्या व्हिडिओंच्या खाली बकासूर आणि अर्जुन पळावा अशी खूप प्रेक्षकांची इच्छा आहे. तर मित्रांनो, बघूया प्रेक्षकांची इच्छा मोहिल शेठ पूर्ण करतायत का. आणि मित्रांनो, मोहिल शेठ कोणताही पायरा करतील तो टॉपचंच करतील, कारण मोठं मैदान आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys. आणि मित्रांनो, तुम्ही सुद्धा सांगा की या मैदानात बकासूरचा पायरा नक्की कोण असू शकतो.